MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
पारंपरिक गीत गात बंजारा समाजाने केला तीज उत्सव साजरा. दिनांक 31 ऑगस्ट रोजी पांढरकवडा येथे श्रावण महिन्यात बंजारा समाजातील सर्व महिला, पुरुष आणि बालक यांच्या वतीने मोठ्या उत्साहाने तीज उत्सव साजरा करण्यात आलाय. या बंजारा समाजाच्या तीज उत्सव कार्यक्रमात माजी आमदार प्राध्यापक राजूभाऊ तोडसाम हे मिरवणुकीमध्ये सहभागी झाले व संपूर्ण बंजारा समाज बांधवांना शुभेच्छा दिल्या. MAREGAON WARTA, Wajid Qureshi, Pandharkawada, Yavatmal.
रीतीमा पाणी पडलाई सिंधू नदीती.
तू डाकळ सजाई, तू तीज बोराई, तू नंगरी वगाई वाजाती.
धुमी नाचे धुमी नचाई.